प्रधानमंत्री महोदयांवर किंवा गृहमंत्री महोदयांवर कारवाई करणार का? म्हणजे सुडाचं राजकारण या सगळ्या ह्याच्यामध्ये दिसतंय. पण जय भवानी जर अस्मिता असेल, जय शिवराय जर अस्मिता असेल, धर्म पण काढून घ्यायचा, जय भवानी पण काढून घ्यायचं आणि मग अजून ओरडून सांगायचं, बघा हे कसे धर्माच्या लांब गेले. ग्रीन कार्ड दिलंय का मोदी साहेबांना किंवा नड्डा साहेबांना किंवा शाह साहेबांना किंवा भाजपवाल्यांना? तुम्ही काहीही बोला, हा द्वेष कोणाबद्दल आहे? महाराष्ट्राच्या सामाजिक अस्मितेबद्दल. शिवसेना असेल किंवा अन्य कोणतेही पक्ष असतील, जय भवानी जय शिवराय नावाने घोषणा देऊन त्यांच्या कामाचा प्रारंभ करतात. संभाजी ब्रिगेड असेल किंवा इतर मावळे असतील, जय जिजाऊ जय शिवराय म्हणून घोषणा देतात. आज तुम्ही यांना बंदी केली, मध्ये धर्माचं नाव वापरा, अजून लोकांना काही आश्वासन द्या. निवडणूक आयोगाने सांगितलंय शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना जय भवानी म्हणायचं नाही. प्रचारात जर तुम्ही जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा दिल्या तर हा कोड ऑफ कंडक्ट होईल आणि तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल. कारण तुम्ही कुठल्याही धर्माचं किंवा धर्माला अभिप्रेत असणाऱ्या कुठल्याही देवदेवतांचं नाव प्रचारामध्ये घ्यायचं नाही, त्या नावावर मतं मागायची नाहीत, काहीच प्रॉब्लेम नाही. पण मागच्या युपीच्या किंवा इतर निवडणुकांमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी देशाचे प्रधानमंत्री असताना सुद्धा, घटनात्मक पदावर असताना सुद्धा जय श्रीराम म्हणून मतं मागितली. तुम्ही जर आम्हाला मतदान केलं तर तुम्हाला थेट रामलल्लाचं दर्शन मिळेल असं भाजपवाल्यांनी त्या ठिकाणी जाहीर भाषणात सांगितलं होतं. एवढंच काय, जय श्रीराम म्हणा आणि बटन दाबा. ठीक आहे, पवारांसारखं कचा कचा दाबा म्हणले नाहीत, परंतु मतदान करा यांनी स्पष्ट सांगितलं. निवडणूक आयोग त्यांच्यावर कारवाई करायला तयार नाही. निवडणूक आयोग फक्त जन्माला कुणावर कारवाई करायला आलाय? तो फक्त विरोधी पक्षावर. काय वाकडं केलं उद्धव ठाकरेंनी कुणाचं? काय गरज आहे का निवडणूक आयोगाला? सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक आयोग ही या देशातील कायदेशीर संस्था आहे. निवडणूक प्रक्रिया 100% कायदेशीर चालवणं हे त्यांचं कर्तव्य आहे. घटनात्मक चौकटीत राहून त्यांनी सगळे नियम पाळले पाहिजेत, मान्य आहे सगळ्यांना. पण तुम्ही जय भवानीला विरोध करताय, तुम्ही भवानीला विरोध करताय, याचा अर्थ आम्हाला आठवण आली माननीय उदयनराजे भोसले साहेबांची.
खासदार म्हणून ते राज्यसभेमध्ये भाषण करत होते आणि भाषणाचा समारोप त्यांनी जय भवानी जय शिवाजी नावाने केला. माननीय उपराष्ट्रपती महोदय व्यंकय्या नायडू साहेब होते, ते म्हणले जय भवानी जय शिवाजी सभागृहात घोषणा द्यायच्या नाहीत. किती हा जय भवानी आणि जय शिवाजीचा विरोध, किती हा तिरसटपणा, किती द्वेष भरला ह्या लोकांमध्ये. पण हा कुणाबद्दल आहे? फक्त महाराष्ट्राबद्दल. हा द्वेष कुणाबद्दल आहे? महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीबद्दल. हा द्वेष कुणाबद्दल आहे? महाराष्ट्राच्या सामाजिक अस्मितेबद्दल. शिवसेना असेल किंवा अन्य कोणतेही पक्ष असतील, जय भवानी जय शिवराय नावाने घोषणा देऊन त्यांच्या कामाचा प्रारंभ करतात. संभाजी ब्रिगेड असेल किंवा इतर मावळे असतील, जय जिजाऊ जय शिवराय म्हणून घोषणा देतात. आज तुम्ही यांना बंदी केली, उद्या त्यांना सुद्धा बंदी करतात. काय चाललंय निवडणूक आयोगाने? म्हणजे काय ग्रीन कार्ड दिलंय का मोदी साहेबांना किंवा नड्डा साहेबांना किंवा शाह साहेबांना किंवा भाजपवाल्यांना? तुम्ही काहीही बोला, मतदानामध्ये धर्माचं नाव वापरा, अजून लोकांना काही आश्वासनं द्या, तुमचा कायदा किंवा कायदा तुमच्या बरोबर आहे. आणि दुसऱ्या बाजूला विरोधकांनी साधं गाण्यामध्ये बॅकग्राऊंडला फक्त जय भवानी जय शिवाजी नाव टाकलंय तर जळफळाट झालाय आयोगाचा. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेनेने एक त्यांचं शिवसेनेचं नवीन चिन्ह त्यांना मिळालं, मग त्यांनी पक्षाचं थीम सॉन्ग काढलं. घराघरात गाणं पोहोचलं पाहिजे, पक्ष पोहोचला पाहिजे, चिन्ह पोहोचलं पाहिजे आणि पक्षाची जी काही भूमिका आहे ताला सुराच्या रूपाने प्रत्येक माणसाच्या हृदयात गेली पाहिजे. ही माननीय उद्धव ठाकरे साहेबांची निस्वार्थी भूमिका. त्यांनी 4-5 दिवसापूर्वीच शिवसेनेचं नवीन मशाल चिन्ह सुद्धा लॉन्च केलं. थोडीफार गडबड होती म्हणून त्यांनी दुरुस्त करून ते जनतेसमोर आणलं, पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं आणि त्याचबरोबर त्यांनी एक नवीन टायटल सॉन्ग जे शिवसेनेची थीम सांगण्याचं काम करतं, त्याच्यामध्ये बॅकग्राऊंडला त्या गाण्याच्या कोरसमध्ये जय भवानी जय शिवाजी चा घोष होतो, जय घोष केला जातो. निवडणूक आयोगाने त्याच्यावर आक्षेप घेतला.
त्याच गाण्यामध्ये हिंदू या शब्दाचा सुद्धा त्या ठिकाणी उल्लेख केलाय, त्याच्यावर पण निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला. म्हणजे हिंदू पण नकोय आणि जय भवानी पण नकोय. म्हणजे हेच भाजपवाले काहीही भूलतापांना बळी पाडणार, काही आश्वासन देणार, बटन दाबलं की डायरेक्ट अयोध्येला रामलल्लाचं दर्शन देणार म्हणून जाहीर सभेमध्ये टाकणार, त्यांना निवडणूक आयोग काहीच बोलणार नाही, काही करणार नाही. आणि आता त्यांनी त्यांच्या थीम सॉन्ग मध्ये हिंदू असेल किंवा अजून जय भवानी जय शिवराय शब्द असेल तर ते वगळण्याची जर निवडणूक आयोग लेखी पत्र देत असेल, आता हिंदू धर्माच्या विरोधात किंवा हिंदू धर्म कोण सोडतंय याचं जरा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि हे सगळं का केलं जातंय हे जर तुम्ही बारकाईने पडद्यामागून विचार केला, बुद्धिवादी लोकांना हे कळत असेल, त्याच्यामध्ये स्पष्ट असं आहे की बरोबर शिवसेनेला कोंडीत पकडायचं, त्यांच्याकडून धर्म पण काढून घ्यायचा, जय भवानी पण काढून घ्यायचं आणि मग अजून ओरडून सांगायचं, बघा हे कसे धर्माच्या लांब गेले, हे कसे धर्मनिरपेक्ष झाले. धर्मनिरपेक्ष शिवसेना काल पण होती, आज पण असेल आणि उद्या पण असेल, हे शिवसैनिक आणि त्यांचे नेते ठरवतील. पण सगळ्यात ह्याच्यामध्ये जर बारकाईनं विचार केला आणि जर बारकाईने या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला आणि पत्राचा जर विचार केला तर माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आज पत्रकार परिषद घेऊन जाहीर सांगितलं, निवडणूक आयोग काय कुणी जरी आम्हाला काय म्हणलं तरी आम्ही अजिबात हे ऐकून घेणार नाही, आम्ही जय भवानी हा शब्द अजिबात वगळणार नाही, कारण याच भवानीला प्रमाण मानून आमच्या प्रत्येक कार्यक्रमाची, समारंभाची किंवा कुठलीही सुरुवात, आयुष्याच्या चांगल्या कामाची सुरुवात भवानीला नतमस्तक होऊन केली जाते. खरं तर आपला गणनायकांचा देश आहे, महान स्त्रीत्वाचा आदर करणाऱ्या आणि स्त्री स्वातंत्र्याचा गौरव करणाऱ्या, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणारी आपली संस्कृती आहे. पण याच राज्यामध्ये, आपल्याच देशामध्ये जाणीवपूर्वक स्त्रियांना नेहमी दुय्यम स्थान दिलं गेलं आणि आता तर तेच नाव वगळायला सांगणं म्हणजे सुद्धा स्त्री विरोधी निवडणूक आयोगाची भूमिका असू शकते, याबद्दल माझ्या मनात काडीचीही शंका नाही. पण उद्धव ठाकरे साहेब सहन करतील, मान्य करतील, ते ठाकरे कसले? ठणकावून सांगितलं निवडणूक आयोगाला, तुम्ही आमच्यावर कायदेशीर कारवाई करा, काय करायचं ते करा, फक्त आम्हाला तुम्ही ज्या गोष्टीसाठी कारवाई करताय, मग ह्या व्हिडिओ प्रसिद्ध झाल्या, मग त्यांच्यावर सुद्धा प्रधानमंत्री महोदयांवर किंवा गृहमंत्री महोदयांवर कारवाई करणार का?
म्हणजे सुडाचं राजकारण या सगळ्या ह्याच्यामध्ये दिसतंय. पण जय भवानी जर अस्मिता असेल, जय शिवराय जर अस्मिता असेल आणि या देशातला, या राज्यातला धर्माच्या नावावर राजकारण करणारे जर पक्ष आज सोयीनं जर अशा पद्धतीनं सूड भावनेने पाहत असतील तर विचार करणं गरजेचं आहे. पण शिवसेना, शिवसैनिक, ठाकरे किंवा महाराष्ट्र आता जय भवानी सोडणार का हिंदू शब्द सोडणार हे भविष्यात पाहण्यासारखं आहे. आपण मात्र या सगळ्या गंभीर विषयावर आवाज उठवत राहू. कुणी नसतंय सोडत, लोकांच्या नसानसामध्ये आहे शिवराय, भवानी, जिजाऊ, त्यांचं स्मरण करणं आणि काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.